माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा वाढदिवस बोदवड येथे साजरा. खानदेश कन्या तथा भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांचा 91वा वाढदिवस बोदवड तालुक्यामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 23 वर्षापासून बोदवडचे नगरसेवक भरतप्पा पाटील हे वेगळ्या वेगळ्या उपक्रमाने ताईसाहेबांचा वाढदिवस साजरा करीत असतात. यावर्षी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवून नियोजनबद्ध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात प्रामुख्याने एरंडोल ते श्री संत गजानन महाराज शेगाव पायदिंडीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांचे ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त स्वागत करण्याचे नियोजन केले व निवासस्थानाच्या बाजूला सत्संगाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये प्रामुख्याने बापू मोरे सर व आयोजक YT Mali sir यांनी प्रामुख्याने प्रतिभाताई पाटील यांच्या शतकोत्तरी आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. थंडीपासून भटक्या लोकांना बचाव होण्यासाठी 91 ब्लँकेट वाटप करण्यात आले. मतिमंद लोकांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली. जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा येथील मुलींसाठी शालेय वस्तू व खाऊंचे वाटप करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय बोदवड येथे फळांचे वाटप करण्यात आले. आश्रमशाळा पळसखेडा येथे गरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तू व खाऊंचे वाटप करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड येथे शेतकरी कुटुंबासोबत ताईसाहेबांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी भैयासाहेब पाटील व डॉक्टर उद्धव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. 15 वर्ष ताईसाहेबांनी या भागाचं नेतृत्व केलं आणि बोदवडकरांचं म्हणजे भाग्यवान आहोत आपण की त्या राज्यपाल झाल्यात, आमदार झाल्यात, मंत्री झाल्यात आणि राष्ट्रपती देखील झाल्यात. सर्वोच्च पदावर ताईसाहेब त्या ठिकाणी गेल्या. केवळ ताईसाहेब होत्या म्हणूनच त्या गेल्या असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आपल्या सर्वांचा शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे. त्यांची तब्येत चांगली राहो एवढी मुक्ताई चरणी प्रार्थना.
उपस्थित सर्व तालुकावासीय बंधूंनो, या ठिकाणी आदरणीय महामहिम माजी राष्ट्रपती, देशाच्या पहिल्या राष्ट्रपती की ज्यांचा आज 91वा वाढदिवस आहे आणि आज आमच्या दृष्टीनं हा दिवस दिवाळी दसऱ्यापेक्षा कमी महत्त्वाचा आणि आनंदाचा नाही आहे. ज्यांनी जगाच्या पाठीवर एखाद्या सर्वसामान्य राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून जगापुढे आदर्श कसा ठेवावा या दृष्टीनं आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि आमची माहेरवासी, आमची कन्या आणि आमच्या आत्या, भैयासाहेबांच्या आजी आणि आपल्या सर्वांच्या कुठेतरी माहेरवासिनी असल्यामुळे अतिशय दृढ असे भावबंध असलेली व्यक्ती या देशाच्या सर्वोच्चपदी विराजमान झाल्या. नव्या पिढीपुढे आदर्श ठेवला की कशा पद्धतीनं तुम्ही राजकीय जीवन जगत असताना सुद्धा शालीनतेनं जीवन जगावं या दृष्टीनं त्यांचं कार्यकर्तृत्व राहिलेलं आहे. आपल्या साऱ्यांच्या वतीनं ताईसाहेबांना मी त्यांचा शतकोत्तर वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य आपल्याला लाभावं अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आपल्या तालुक्याचं भाग्य बदलवणारी जी बोदवड परिसर सिंचन योजना आहे, त्याचं खरं श्रेय ताई साहेबांनाच दिलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांनी आज पदावर नसल्या तरी बोदवडच्या विकासाचा पाया भरलेला आहे. अशा महामहिम व्यक्तीस मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
शाळेमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षकवृंद यांच्याकडनं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते आहे. आज आपल्या शाळेमध्ये एवढी सगळी महान मंडळी आलेली आहेत, त्याला फार मोठं असं कारण आहे. आपल्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई यांचा आज 91वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त आज इथे तुम्हा सर्व मुलांचं तोंड गोड करण्यासाठी आणि तुम्हाला शिक्षणाची प्रेरणा देण्यासाठी आपल्या सर्वांचे परिचित असलेले भरत अप्पा इथे आलेले आहेत. त्यांच्या सौजन्यानेच हा कार्यक्रम इथे घडत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई, ज्यांच्याविषयी काय बोलायचं, त्यांचा चेहरा पाहिल्यावरच आपल्याला लक्षात येतं की किती शालीन, सोज्वळ आणि भारतीय संस्कृतीचा आदर ठेवणारं असं हे व्यक्तिमत्व आपल्याला राष्ट्रपती म्हणून लाभलं. संपूर्ण महिला जातीचा हा एक महान गौरव आपल्या भारत देशाने केला, त्यांना राष्ट्रपती बनवलं आणि त्यांनी त्यांच्या पदाला साजेसं काम केलं आणि देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपली भारतीय संस्कृती काय असते, त्यांच्या डोईवरचा पदर कधीच खाली पडला नाही, हीच फार मोठी संस्कृतीची ओळख त्यांनी जगाला दिलेली आहे. अशा आपल्या महान ताई, ज्यांनी सर्व क्षेत्रामध्ये, अगदी जेव्हा त्या जळगावला कॉलेजलाही होत्या तेव्हा सुद्धा त्या खेळामध्ये सुद्धा अग्रगणी होत्या. म्हणजे फक्त राजकारणच नव्हे तर शिक्षण पण उच्च झालेलं आहे. सर्व विषयांची त्यांना आवड होती आणि आहे. अशा राष्ट्रपती ताईंचा आज आपल्या शाळेमध्ये गौरव होतो आहे. त्यांचा वाढदिवस संपूर्ण मान्यवर आपल्या बोदवड तालुक्यातील साजरा करत आहेत आणि त्यासाठी आपली शाळा निवडली, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानते की आमच्या शाळेला आपण अशा पद्धतीने मान दिला आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची प्रेरणा जागृत केलेली आहे. तर शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने आम्ही शब्दसुमनाने स्वागत केलेलं आहे. मी दादांना, भरतप्पांना विनंती करते की त्यांनी त्यांचा पुढील कार्यक्रम कसा आहे ते आम्हाला सांगावं. तत्पूर्वी आपल्या शाळेला जेव्हा जेव्हा आपल्याला गरज पडली तेव्हा आपण भरतप्पांना फक्त एक फोन लावला आणि त्यांनी आपल्याला सहकार्याची मदत केलेली आहे, हात दिलेला आहे.
आमच्या सर्वप्रथम आम्ही जेव्हा 2018मध्ये बोदवड तालुक्यामध्ये आलो, मी आणि पाटील मॅडम, तर पाटील मॅडमांच्या मुलीच्या मैत्रिणीच्या नात्यातून पहिल्यांदा त्यांची ओळख झाली. पण मग आम्ही त्यांच्याकडे अतिशय हक्काने जाऊन आम्हाला अशा पद्धतीच्या सोयी पाहिजेत दादा, आम्हाला हीच मदत लागेल, आम्हाला इथलं काहीच माहिती नाही, तुमच्या सहकार्याशिवाय काम होणार नाही, असं आम्ही भरत आप्पांना सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं, ताई तुम्हाला जेव्हा जेव्हा मदत लागेल तेव्हा आम्ही इथे आहोतच, फक्त एक कॉल करा, आम्ही तुमच्या सहकार्याला नेहमी हजर राहू. मीच नाही तर माझी सर्व टीम तुम्हाला एनी टाईम कोणत्याही वेळी मदत करायला तयार आहे, असं आश्वासन दिलं. म्हणून आज आमची इथे 7 वर्ष सेवा चांगल्या पद्धतीने पार पडत आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा आम्हाला भरपूर असे बदल दिसत आहेत. आजूबाजूचे जेव्हा आमचे शेजारी लोक आहेत ते सांगतात की नाही म्हणे मॅडम, शाळेमध्ये खूप बदल पडलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे दादा की आमच्या शाळेमध्ये तुम्हाला एकही विद्यार्थी शिवी देताना आढळणार नाही. आमचे विद्यार्थी संपूर्ण हे आदिवासी समाजातील आहे. त्यांच्या घरातलं वातावरण जर तुम्ही बघितलं तर अतिशय केविलवाणं आहे. आम्हाला अजून वाटतं की यांच्या पालकांमध्येच प्रबोधनाची गरज आहे, पण तरी सुद्धा आमच्या प्रयत्नांना आमचे विद्यार्थी खूप साथ देतात आणि त्यांच्यामध्ये बदल आम्हाला निश्चित जाणवतो आहे. आणखी जर समाजाने असंच हळूहळू लक्ष या मागासवर्गीय समाजांकडे दिलं तर आपली मुलं शिक्षणापासून वंचित राहणार नाही. बोदवड तालुक्यामध्ये कसं आहे की भिलवाडा एक आहे, इतर तालुक्यांमध्ये भिल्ल.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्रबंधू आबासाहेब पाटील, उपस्थित विलास राजपूत, सतीश भाऊ पाटील, सागर पाटील, अभयसिंग पाटील, बोरसे गुरुजी, वाघ गुरुजी, मंगलसिंग दादा आणि मनोज पाटील, श्याम मराठे, विद्यार्थी मित्रांनो आणि बंधू आणि भगिनींनो, खरं बघितलं तर 19 डिसेंबर हा आमच्या स्वतःच्या तरी जीवनामधला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून मी मानतो. मातृतुल्य आदरणीय महामहिम माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा वाढदिवस गेल्या 20 वर्षापासून मी छोट्या कार्यक्रमापासून सुरुवात केली, परंतु हळूहळू मागील वर्षी सुद्धा आपण 3000 लोकांचं स्नेहभोजन आदरणीय रावसाहेब दादा यांच्या उपस्थितीमध्ये सिरसाळा इथे कार्यक्रम ठेवलेला होता. आता बघा, ताई साहेबांच्या 90 वर्षांचा जो इतिहास आहे सगळ्यांना माहिती आहे, मी त्याचं पुनरावृत्ती काही करणार नाही. परंतु ताई साहेबांना 100 वर्ष आयुष्य जगतील आणि माझ्या जीवनामध्ये हा वाढदिवस परत परत करण्याची संधी मला मिळाली पाहिजे.
प्रार्थना करणार आहे आणि माझ्या प्रार्थना करणार आहे की माझ्या ताई साहेबांना खूप आयुष्य देवो आणि 100 वाढदिवस अत्यंत भव्य दिव्य आबासाहेब कमीत कमी 10,000 लोकांच्या उपस्थित करणार, ही मी तुम्हाला शब्द देतो. अंदाज. माझे श्रद्धेय आदरणीय रावसाहेब दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मी लहानचा मोठा झालो व ज्योतिताई राठोड आणि भाभीसाहेब यांचा अत्यंत अनमोल आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिला, म्हणूनच मी आज आपल्या समोर उपस्थित आहे. आणि छोट्या खानी माझ्या छोट्या खारीचा वाटा उचलून मी रावसाहेब दादांचा आणि ताईसाहेबांचा वाढदिवस नित्य नियमाने करतो. त्याला कारणही तसं आहे की आज जे काही मी तुमच्या समोर स्टेजवरती बसलो असेल फक्त त्यांच्या आशीर्वादामुळेच, नाहीतर मला शिरसाळला शेती करावी लागली असती. मला कोण वाघ गुरुजी, कोण विलास भाऊ, कोण आबासाहेब आणि कोण अभयसिंग पाटील हे कधी माझ्या जीवनामध्ये हा प्रसंग आला नसता गुरुजी, बोरसे गुरुजी खरं. आणि ठीक आहे, आता सध्या तर परिस्थिती बदलली, लोक मिठाला जागत नाही, परंतु मी जोपर्यंत जिवंत आहे माझ्या मुलांची मी खात्री घेणार नाही, परंतु माझ्या मुलांनाही मी सांगेल की बेटा हे जे काही आपण आज रोज दोन दोन टाइमचं खातो ते फक्त आपले ताईसाहेब आणि रावसाहेबांच्या आशीर्वादामुळे. हे मी त्यांना शिकवण, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत क्षणभर बी प्रेम माझं कधीही रावसाहेब दादांवरती, ताईसाहेबांवरती व परिवारावरती कमी होणार नाही. मी पुनश्च ताईसाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि वाघ गुरुजी, बोरसे गुरुजी, मंगल भाऊ, आपण हे निसर्गरम्य वातावरणामध्ये आश्रम शाळेचं जे काम करतात त्याबद्दलही मी मनापासून आपलं कौतुक करतो. आपलं नेहमी गजू मामांचं आपल्याला मार्गदर्शन असते, परंतु आज मी लाईव्ह बघितल्यानंतर खरोखर खूप आनंद झाला. मी तुमचे मनापासून आभार मानतो की आपण अत्यंत चांगला कार्यक्रम हा आम्हाला कार्यक्रम करण्यासाठी संधी दिली व आपण मदतही केली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि माझे मित्रबंधू सकाळपासून नीलकंठ पाटील हे सुद्धा अत्यंत माझे सकाळपासून 17 तारखेला गजानन बाबाची दिंडी आली, त्यांनी ती सुद्धा चांगल्या प्रकारे कव्हरेज दिलं. आणि संत गजानन महाराजच्या दिंडीमध्ये जे बापू मोरे सर आले होते गुरु, त्यांनी सांगितलं की मी राजस्थानला ताईसाहेब राज्यपाल असताना गेलो होतो, त्यामध्ये 11 लाखाच्या गजानन बाबाच्या मूर्तीची किंमत सांगितलेली होती. पण आम्ही राजभवनमध्ये गेल्यानंतर ताईसाहेबांना विनंती केली की आम्ही एरंडोल इथून आलेलो आहे. तर ताईसाहेबांनी म्हटलं तुम्हाला अडचण का आहे? तर ताईसाहेबांनी सांगितले की आम्हाला एखादी थोडी इथं ओळख कमी आहे, आपण एखादी कोणी कर्मचारी, छोटासा कर्मचारी आमच्यासोबत दिला तर आमचा नक्कीच फायदा होईल. परंतु ताईसाहेबांनी त्यांचं ऐकून घेतल्यानंतर सतीश भाऊ, ताईसाहेबांनी त्यांना कलेक्टर रेंजचा माणूस दिला असं बापू मोरे सरांनी हजारो लोकांसमोर परवा 17 तारखेला माझ्या घराच्या बाजूला जो कार्यक्रम झाला गजानन बाबा दिंडीचा, त्यांनी सांगितलं. ते मूर्तीच्या ठिकाणी गेले, तिथे कलेक्टर साहेबांच्या रेंजचा माणूस त्यांनी मूर्ती करायला सांगितले की ताई साहेबांच्या गावचे लोक आहेत, 11 लाखाची किंमत डायरेक्ट 3.5 लाख रुपयामध्ये मूर्तीची घेतली. असं महान काम ताई साहेबांचं होतं. पण कधी प्रसिद्धीपासून लांब राहिल्या, कधी प्रसिद्धीची हाव नाही. त्याच प्रकारे त्यांचाच वारसा आमचे श्रद्धेय रावसाहेब दादा शेखावत व ज्योतिताई राठोड आणि आमच्या भाभीसाहेब तंतोतंत त्यांचे वारसाचं पालन करून संपूर्ण संस्था अत्यंत प्रामाणिकपणे चालवतात. मुक्ताईनगर सारख्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या लोकांना उच्च दर्जाचं शिक्षण भेटायला पाहिजे म्हणून रावसाहेबांनी अत्यंत चांगली सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मी खरोखर रावसाहेबांचं काय सांगावं कौतुक, जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. मी पुनश्च ताई साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो आणि इथल्या आश्रमशाळेच्या सर्व शिक्षक बांधवांचे धन्यवाद मानतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.